सुरुवातीलाच बातम्यात पावसासंदर्भात. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसला, त्यामुळं पुण्यातील शाळा कार्यालय यांना सुट्टी दिली गेली, बंद आहेत. खडकवासलातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू होता, त्यामुळे पुण्यातील अनेक भागात पाणी शिरलं होतं. मात्र आता खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा कमी केलाय. बचाव कार्य सुरू आहे. राष्ट्रीय बचाव पथक पुण्यामध्ये पोहोचलेत आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम करतायत. स्थलांतर करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. Pune शहरात पावसानं धुमाकूळ घातला, अनेक भागात पाणी शिरलं होतं. पुणेकर नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सिंहगड रस्त्यावरील अनेक सखल भागात पाणी शिरलं होतं. तर पुण्यातील शनिवार पेठेत सुद्धा ओंकारेश्वर मंदिरात पावसाचं पाणी शिरलं होतं. अनेक सोसायटींमध्ये सुद्धा हे पुराचं पाणी शिरलं होतं. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे सखल भागात पाणी साचलं होतं, त्यामुळं दुचाकी चारचाकी या पाण्याखाली गेल्या, तर दुसरीकडे पुण्यामध्ये बचाव कार्य या युद्ध पातळीवर सुरू आहे. पुराच्या पाण्यात अडकलेल्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे.
की आपण थोडी काळजी घेऊया. रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी असेल, पुण्याचे महापालिकेचे आयुक्त असतील सुहास दिवसे आणि राजेंद्र भोसले. मी दिल्लीत असल्यानं अधिवेशन सुरू आहे संसदेचं, तरी सुद्धा पहाटेपासून या दोघांच्याही संपर्कात आहे. सगळ्या यंत्रणेचा आढावा घेतोय. डिझास्टर मॅनेजमेंट असेल, फायर ब्रिगेड असेल, पोलीस असतील, ही सगळ्या यंत्रणा काम करतायत आणि निश्चितपणे ही सगळी मंडळी आता फील्डवरती आहे. परिस्थिती अत्यंत आटोक्यात आहे, पण पुढच्या काही वेळेमध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे असंही सुहास दिवसे यांच्या बोलण्यातून आलं आणि त्यामुळे यंत्रणा सतर्क आहेतच, पण नागरिकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
आपल्याला इकडे दिसतं की इथपर्यंत पाणी आलं आणि पाण्याची लेवल सतत वाढतीये, त्यामुळं आपल्याला अलर्ट राहून तातडीने जसं जसं लेवल वाढेल तशी तशी या सगळ्या परिसरातील लोकांना अलर्ट करून आपल्याला इथं स्थलांतर करावं लागेल. त्यासाठी आपटे शाळा आहे, तिथे सुद्धा आपण आपटे प्रशाळामध्ये सुद्धा सांगितले, तिथे सगळी व्यवस्था करायचं काम सुरू झालेलं आहे.
आज महाराष्ट्र, तामिळनाडू, भारतातल्या अनेक भागातली लोक आज अडचणीत आहेत. मला असं वाटतं हा राजकारण किंवा कुठल्याही मंत्र्यांवर बोलायचा किंवा टीका करायची वेळ नाही. आज लोकांना मदत करायची वेळ आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने आमची संघटना आज सरकारबरोबर लोकांना उतरून मदत करणार.